गायक आतिफ अस्लमचे जगभरात अनेक चाहते आहेत. आतिफ सुद्धा त्यांच्या चाहत्यांना निराश करत नाही. तो विविध गाणी गाऊन चाहत्यांना मंत्रमुग्ध करत असतो. अशातच आतिफच्या लाईव्ह कॉन्सर्टमध्ये एक प्रकार घडला, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. लाईव्ह कॉन्सर्ट चालू असताना आतिफची चाहती त्याला भेटण्यासाठी थेट स्टेजवर आली आणि मग पुढे काय झाले बघा. झालं असं की सुप्रसिद्ध पाकिस्तानी गायक जो भारतीयांमध्येही लोकप्रिय आहे असा आतिफ अस्लम. आतिफची काल बांगलादेशमधील ढाका येथे लाईव्ह म्युझिक कॉन्सर्ट होती. त्यावेळी एक चाहती आतिफला भेटायला थेट स्टेजवर आली आणि तिने आतिफला घट्ट मिठी मारली. काही वेळ तिने मिठी सोडलीच नाही. ती जोरजोरात आतिफला I Love You असं म्हणत होती. आतिफ हे सर्व घडत असताना शांत होता. पुढे त्या चाहतीने आतिफच्या हाताला किस केला. आतिफने सुद्धा चाहतीच्या प्रेमाचा स्वीकार केला आणि शेवटी तिला निरोप देत आतिफने खाली वाकून आदर्श दर्शवला. आतिफचा लाईव्ह कॉन्सर्टमधला हा व्हिडिओ चांगलाच गाजलाय. याशिवाय आतिफने चाहतीसोबत केलेल्या कृतीचंही सगळीकडे कौतुक होतंय. क्वचित समयी फॅनने अशी कृती केल्याने कलाकार नाराज होतात, पण आतिफने शांतपणे ही परिस्थिती हाताळली, त्यामुळे सर्वांनी त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केलाय.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.